रुग्णाच्या अंत्यसंस्काराला आपले जवळचे म्हणणारे देखील पाठ फिरवत असल्याची अनेक उदाहरणे समाजात पाहावयास आणि ऐकण्यास मिळतात. मात्र अशा काळात माणुसकी दाखवत जे कोणी लागत नाही असे लोक देखील आहे, जे पुढाकार घेऊन मृतदेह उचलून अंत्यसंस्कार करत आपल्या कर्तव्याची जाण करून देत शेवटच्या क्षणी तरी दूर करू नका असा संदेश देत आहेत. नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रेखा वाघाडे रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तिच्या अंत्यविधीसाठी हितज्योति आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हितेश बनसोड यांनी स्वतः पुढाकार घेऊन मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार केला. रेखा वाघाडे ही महिला गेल्या 6 दिवसांपासून मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती होती. त्यांना लागणारा खर्चसुद्धा हितेश बनसोड यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दानदात्यांकडून प्राप्त झालेल्या त्यांच्यावर 10,000 रुपयांचा औषधी मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेऊन दिल्या. त्यांना रस्त्यावरून उचलून मेडिकलमध्ये ॲडमिट करून देण्याकरिता पुढाकार घेतला. रेखा ही कचरा वेचून आपल्या परिवाराचा सांभाळ करीत होती. तिला एक 12 वर्षाची मुलगी सुद्धा आहे. तिला सुद्धा तिच्या पूर्ण शरीराला इन्फेक्शन झालं आहे. त्याच्यावर सुद्धा हितेश बनसोड हे तिच्या उपचारासाठी मदत करणार आहेत. त्यांना मृत व्यक्तीला न घाबरता अंतिम संस्कार करण्यासाठी पुढे येण्याचे आवाहन केले. यावेळी हितज्योति आधार फाउंडेशनचे सदस्य बंटी महल्ले, राजा फुले, आकाश कुंभलकर आदीसह मृतक रेखाची मुलगी आणि पती उपस्थित होते.
भैया ने और उसके दोस्तों ने हमारी बहुत मदद की है, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद।
मम्मी को क्या हुआ था तेरे?
पीलिया और पंडू हुआ था, उनने बहुत मदद की थी हमारे लिए।
अच्छा, ठीक है. अभी कुछ भी रहा तो मुझे फोन करना, हाँ? मेरा नंबर है तेरे पास?
हाँ, ठीक। हाँ।
और कल अपने को जाना है मेडिकल में तेरे इलाज के लिए.
हाँ। हाँ.
हाँ, ठीक है.
पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.